तिने विचार केला, आता शेवटचं दर्शन आहे, शेवट आपल्याला कोणीतरी साधू दिसतात बालवेशामध्ये, चेहरा अत्यंत सुंदर दिसतोय, म्हणून गेली आणि ज्ञानोबारायांच्या पाया पडली. आणि माऊलीच्या मुखातून वाक्य निघून गेलं की ज्या वेळेस तिला पाहिलं, माऊली सहज बोलून गेले, सौभाग्यवती भव. ती म्हटली, बा बाळा तुला कळत नाही, आशीर्वाद कसा दिला पाहिजे हे कळत नाही, तू लहान आहे वयाने, माझ्या पतीचं प्रेत चाललंय आणि तुम्हाला सांगतो सौभाग्यवती भव, आता काय जगणं आहे, मला मरायचं आता थोड्या वेळामध्ये, असा आशीर्वाद द्यायचा नाही विचार केल्याशिवाय. ज्ञानोबाराय म्हणले, थांबवा ते प्रेत, म्हणले असं कसं होईल, म्हणले सौभाग्य माझा आशीर्वाद गेलाय आणि माझ्या मुखातून गेलेलं वाक्य खोटं होऊ शकत नाही, मी तर तुला आशीर्वाद दिलाय. ती म्हणली, पण अंत्ययात्रा चालली ना, आशीर्वाद दिलाय पण अंत्ययात्रा चालली, आता काही शिल्लक राहिलेलं नाही, माझं सगळं संपलंय म्हटले. तो म्हणला थांबवा. माऊली म्हटले अंत्ययात्रा थांबवा. अंत्ययात्रा थांबवली आणि माऊली तिथे गेले. गेल्याच्या नंतर त्या प्रेताच्या डोक्यावर हात ठेवला, नाव विचारलं, म्हणजे सच्चिदानंद. आणि ज्ञानोबारायांनी हाक मारली, अरे तू सद आहे, तू चिद आहे, तू आनंद आहे, तो सच्चिदानंद आहे, तो कधी मरू शकत नाही, उठा उठा. म्हटल्याबरोबर सच्चिदानंद बाबा उठून बसले. आणि मग ती पत्नी म्हटली, महाराज हा सगळा परिणाम कशाचा? ज्ञानोबाराय म्हटले, बाई तू मला नमस्कार केला, नमस्कारामध्ये तुझ्या पतीचं आयुष्य वाढून दिलं. कळलं का तुम्हाला? नमस्काराचा परिणाम आयुष्य मिळालं. दुसरा ऐका, आयुर्विद्या, विद्या मिळते. जर तुम्ही मोठ्या व्यक्तीला, आता आपल्याकडे तर वारकरी संप्रदायामध्ये शिकत असताना नमस्कार केल्याशिवाय, दर्शन घेतल्याशिवाय शिकवले जात नाही आणि शिकतही नाही कोणी. विद्या मिळते, कारण विद्या प्राप्त होण्यासाठी आशीर्वाद सगळ्यात महत्वाचा आहे. आणि म्हणून तुम्हाला एकलव्याचं उदाहरण माहिती आहे. एकलव्य काय करायचा, जंगलामध्ये द्रोणाचार्य मला विद्या शिकवत नाही म्हणून एकलव्याने असा पुतळा तयार केला द्रोणाचार्यांचा. धनुष्याला बाण लावायचा जंगलामध्ये आणि विचारायचा, गुरु महाराज सोडू का बाण, बरोबर आहे का नियम? आणि तोच म्हणायचा हो, आणि बाण सोडायचा. पहा बरं का, पुतळा द्रोणाचार्यांचा बनवलाय त्याच्या मनाने, पण गुरूंना रोज वंदन करायचं, मनापासून दर्शन घ्यायचा. आणि गुरु नाही इकडच्या बाजूला, तोच मनाने सांगायचा इकडच्या बाजूला कर थोडा, तिकडच्या बाजूला कर आणि वळ, असं सांगून सांगून त्यांनी तो इतका तयार झाला. एक दिवसाची घटना, द्रोणाचार्य जंगलामध्ये गेले आणि जंगलात गेल्याच्या नंतर अर्जुन सोबत आहे आणि एक कुत्रा द्रोणाचार्याच्या अंगावर धावून आला. द्रोणाचार्याला अर्जुनाची परीक्षा पाहिजे. द्रोणाचार्य म्हणले, अर्जुना असे बाण मार की या कुत्र्याच्या तोंडात रक्तही निघलं नाही पाहिजे आणि याचं भुंकणंही थांबलं पाहिजे. अर्जुन म्हणला, कसं शक्य आहे देवा, आता बाण निघल्यानंतर थोडा तर हलणार ना म्हणले इकडे तिकडं, रक्त निघू शकतं नाही, मग नाही म्हणले, मग तू नापास म्हणले. हे ऐकलं द्रो एकलव्य, तो झाडाच्या आड होता, त्याने असे पाच बाण मारले, एक नाही असे पाच बाण मारले की ते बाण त्या कुत्र्याच्या तोंडात बरोबर बसले आणि रक्तही नाही निघलं. अर्जुन म्हटलं, बाण तर मी मारले नाही, मग एवढा महान धनुर्धारी हा नेमका आहे कोण, कोण आहे की ज्याने कुत्र्याचं भुंकणं बंद केलंय? तेव्हा एकलव्य समोर आला, द्रोणाचार्यांना वंदन केलं आणि द्रोणाचार्य म्हणला, महाराज या कुत्र्याच्या तोंडात बाण मी मारले. द्रोणाचार्य म्हणले, कुठं शिकला म्हणले? आता पहा बरं का, अर्जुन आपल्या सोबत आहे आणि